ठाणे महापालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमाने यावर्षी देखील जागतिक छायाचित्र दिनानिमित्त छायाचित्र प्रदर्शन आणि स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. त्या स्पर्धेबद्दल माहिती आपले सन्माननीय आयुक्त साहेब देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
शब्दांमध्ये जे मेसेज, जे संदेश समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचत नाही, तो एक चित्राच्या माध्यमातून, एक छायाचित्राच्या माध्यमातून पोहोचतो. अशी शक्ती आहे छायाचित्र या माध्यमात आणि त्या शक्तीला एक नवीन दिशा देण्याचा प्रयत्न ठाणे जिल्हा दैनिक पत्रकार संघ आणि तसेच ठाणे महानगरपालिका याच्या मार्फत होतो. मागच्या वर्षी खूप सुंदर आणि खूप यशस्वी आयोजन या छायाचित्र प्रदर्शनीचा झाला होता आणि खूप उन्मुक्त प्रतिसाद जे आपले जनतेचा जे प्रत्येक घटक आहे, प्रत्येक स्टेक होल्डर आहे त्यांच्याकडून आपल्याला मिळाला. असेही ठाणे सिटीची ओळख एक सांस्कृतिक सिटी म्हणून आहे आणि इथे वेगवेगळे क्रीडा स्पर्धा, वेगवेगळे कला स्पर्धा, विविध प्रदर्शन्या, नाटक, मग ते विविध भाषांमध्ये होणारे आपले थिएटर्स, हे याच्यासाठी खूप सुंदर लोकांकडून प्रतिसाद भेटतो आणि तसेच खूप प्रोत्साहनसुद्धा आम्हाला भेटतो. आणि या सगळी सर्व पार्श्वभूमीमध्ये हे छायाचित्र प्रदर्शनी आपण आयोजित करत आहोत यावर्षी 17 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट या कालावधीमध्ये. या कालावधीमध्ये जरी हे 4 दिवसासाठी हा आयोजन होत असेल तरी यामध्ये जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांना आजपासूनच आपण संधी उपलब्ध करून देत आहोत. आजपासून 5 ऑगस्टपर्यंत यामध्ये जे विविध एंट्रीज आहेत त्यांना मुभा आहे. वेगवेगळी यामध्ये आपण कॅटेगरी तयार केलेली आहे. प्रत्येक कॅटेगरीमध्ये जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांचं मूल्यांकन होणार आहे गुणात्मक पद्धतीने आणि एवढाच नव्हे तर प्रत्येक कॅटेगरीमध्ये आपण रोख बक्षीससुद्धा त्यामध्ये ठेवली आहे. ठाणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन यामध्ये पूर्ण सक्रियतेने सहभागी होणार आहे आणि आमचा हा खूप ठाम मत आहे की जेव्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन विविध प्रकारची नागरी सोयी सुविधा उपलब्ध करून देते, दैनंदिन जे आपले गरजा आहे ते पूर्ण करते, त्याच्यासोबतच यासारखे जे जे आपले रचनात्मक आपले कार्य आहेत, रचनात्मक ॲक्टिव्हिटीज आहेत, त्यामध्ये सुद्धा कॉर्पोरेशनला सहभागी होणे हा क्रम प्राप्त असतो. मागच्या वर्षी या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांनी स्वतः हजेरी लावली होती आणि त्यांनी भरभरून कौतुक केला होता ठाणे जिल्हा पत्रकार संघाचा, त्यांच्या या इनिशिएटिव्हचा. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांचे आगमनासोबतच, जसं आम्ही आधीही म्हटलं की जनतेचे सुद्धा प्रत्येक घटक, मग त्यामध्ये आपले सिनियर सिटीजन्स असतील, शाळेकरी जे मुले मुली आपले विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत ते असतील, यांचा समावेश तर होताच, महिला भगिनींचा मोठ्या प्रमाणावर समावेश झाला, आपल्याकडचे कलाकार आणि स्पोर्ट्समॅन त्यांचा मोठ्या प्रमाणावर समावेश झाला. यावर्षी हे जे विविध घटक आहेत त्यामध्ये एक नूतन घटक आपण इंट्रोड्यूस करत आहोत आणि तो म्हणजे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण एक संधी देत आहोत की त्यांनी सुद्धा जर त्यांच्यामध्ये फोटोग्राफीचे स्किल असतील किंवा फोटोग्राफीची आवड असेल तर ते सुद्धा एक वेगळी कॅटेगरीमध्ये त्यांच्याकडून काढण्यात आलेले छायाचित्रांची आपण एक प्रदर्शनी ठेवणार आहे, एक वेगळा सेक्शन ठेवणार आहे. कारण आपले जे अधिकारी कर्मचारी आहेत ते 24 तास सक्रिय राहतात. अहर्निशम सेवामहे जे एक घोषवाक्य आहे त्या पद्धतीने आपण काम करतो. सिटीचे कानेकोपरे पर्यंत आपले विविध जे खाते आहेत त्यांचे अधिकारी कर्मचाऱ्यांची पोच असते आणि त्यामध्ये बरेच काही चांगली गोष्ट, बरेच काही अशी गोष्ट जी तेवढी चांगली नसते ते आपले निदर्शनास येते, आपल्या लक्षात येते. अनेकदा बरेच अशी परिस्थिती आपले नजरेसमोर येते ज्याच्यातून खूप एक प्रभावशाली संदेश लोकांना भेटू शकते आणि म्हणून आम्ही यावर्षी आपल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा प्रोत्साहित करत आहे की त्यांनी सुद्धा यामध्ये सहभागी व्हावा, जेणेकरून एकंदरीत हा जे आयोजन आहे तो फक्त एक पॅसिव्ह पार्टिसिपेशन ऐवजी आपण ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन, एक सक्रिय सहभागिता त्यामध्ये आपण प्रवेश करणार आहे. महानगरपालिका यामध्ये बाकी गोष्टी सोबतच आयोजनामध्ये तर हातभार लावणारच आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सभागृह इथे याचं आपण आयोजन करणार आहेत आणि एकूण 4 आपण थोडक्यात जे गट ठेवले आहे ते सामान्य नागरिकांसाठी आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा यावर्षी आपण एक विशेष गट यामध्ये इन्क्लूड केला आहे. मग महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त सिनियर सिटीजन्स, आता आज काय परिस्थिती आहे की साधारणतः प्रत्येक व्यक्तीकडे मोबाईल आहे, चांगले मोबाईल्स आहेत आणि बरेचसे सिनियर सिटीजन्स असे आहेत जे खूप ॲक्टिव्ह आहेत, ते खूप प्रवास करतात, ते विविध शासकीय कार्यालयामध्ये जातात, ते घरचे कामामध्ये सुद्धा खूप हातभार लावतात आणि निश्चितरित्या हे दैनंदिन प्रवासात त्यांना खूप रोचक अनुभवांच्या समोर जावं लागतो. मग आपण त्यांच्यासाठी सुद्धा एक विशेष गट यामध्ये ठेवला आहे. यामध्ये राष्ट्रीय स्तर, राज्य स्तर, जिल्हा स्तर आणि तसेच जे आपले कॉलेज महाविद्यालयाचे विद्यार्थी गट आहेत यांचा आपण समावेश केलेला आहे. माझ्याकडून यामध्ये एवढाच आहे, काही राहिला तर आपण इन्क्लूड करा, अन्यथा आपले काही प्रश्न असतील तर त्याचे आपण उत्तर देऊ.
आहे. हां, रोख रक्कम आणि शील्ड जे आपण देतो महापालिकेचं, ते वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहेत. 50,000पासून तर 25,000पर्यंत बक्षीस आहेत.
या
उद्घाटनाचा आता उद्घाटनाचे त्याकरता आम्ही पुन्हा डबल आपण एक प्रेस कॉन्फरन्स घेणार आहोत.
आपण ठरवू, आपण ठरवू. यावर्षी आपण एकूण जे रोख रक्कम, रोख पारितोषिकवर जे रोख रक्कम आपण खर्च करणार आहे ते साधारणतः 6,75,000 रुपये आहे. ते वेगवेगळी कॅटेगरीमध्ये असणार आहे, परंतु एकूण पारितोषिक 6,75,000 रुपयाचं आहे. मागच्या वर्षी ही रक्कम 4,73,000 रुपये होती. तर साधारणतः आपण दीडपटची वाढ केली आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत, कारण यावर्षी परत आपण महाविद्यालयीन गट, वरिष्ठ नागरिक गट हे आपण त्यामध्ये समावेशित केला आहे. आणि उद्घाटन आणि समारोप जे समारंभ आहे त्याच्यासाठी आपण यथावकाश आपल्याला कम्युनिकेट करू.
इसमें कुछ थीम रखी गई है क्या? ठराविक सब्जेक्ट है या
हाँ, बताएं.
नाही नाही, थीम म्हणजे गेल्या वर्षी आपण मुख्यमंत्र्यांचे ठाणे असं एक वेगळं हे केलं होतं, पण
क्या थीम वगैरह?
बदल.
आपण कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी यावेळेस आपण वेगळी रिफ्लेक्शन म्हणून एक वेगळा टॉपिक ठेवला. आणि ठाणे 24 तास म्हणजे ठाण्यावरती बेसिकली जास्त ठाणे महानगरपालिकेच्या याच्यामध्ये जास्त हा
म्हणजे थीम जे आहे ठाणे आहे, ठाणे
ठाणे ठाणे 24 तास,
ठाणे हे थीम आपण कंटिन्यू
सिटी. हा,
24 तास
डिस्ट्रिक्ट कॅटेगरीमध्ये हे करतोय. आणि आपण नॅशनल कॅटेगरीमध्ये आपण 50,000 फर्स्ट प्राईज दिलाय, तसंच स्टेट कॅटेगरीमध्ये 25,000 फर्स्ट प्राईज दिलाय आणि डिस्ट्रिक्ट कॅटेगरीमध्ये 20,000 फर्स्ट प्राईज दिलाय.
यंदा दोन गट जे.
आपण डेली लाईफ हा वेगळा डेली लाईफ म्हणून हा कॉमन सब्जेक्ट आहे आणि त्या सब्जेक्टमध्ये डेली लाईफ हा कॉमन सब्जेक्ट सगळ्यांसाठी असणार.
डेली लाईफ आहे.
त्या
आणि काय आहे की ठाणे याला केंद्रबिंदू म्हणून ठेवून दैनंदिन जीवन हा जर स्कोप ठेवला तर आपोआप हे खूप व्यापक विषय होऊन जाते आणि काही रिस्ट्रिक्शन येत नाही.
व्यापक हो.
मग कुठल्याही संवर्गात आपण सहभागी होत आहेत तर आपल्याला खूप मुभा असते.